आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या शिवतेज टाइम्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
रोह्यातील पहिल्या शिवसेनेच्या दहीहंडीला रोहेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रोहा शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे यांच्या संकल्पनेतून व महेंद्र दळवी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या एक लाखाच्या दहीहंडी स्पर्धेला रोहेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी रोह्यातील अनेक सुपुत्रांचा सत्कार सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. या दहीहंडी स्पर्धेला रोहा, अलिबाग, मुरुडचे आमदार महेंद्र शेठ दळवी, माजी समाज कल्याण सभापती छोटम शेठ उर्फ दिलीप भोईर, अलिबाग तालुका प्रमुख आनंद गोंधळी, रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती पाटील, त्याचबरोबर रोह्यातील नामवंत सामाजिक, पत्रकारिता, उद्योग, वाणिज्य, राजकारण, सांस्कृतिक अशा विविध घटकातील मान्यवरांची उपस्थिती ही वाखाणण्याजोगी होती. त्याचबरोबर आपत्तीजन्य परिस्थितीमध्ये मदत करणारे रेस्क्यू टीम देखील सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची कामगिरी बजावत होते. त्यांनी केलेले काही मनोरे हे उपस्थितांची टाळ्यांची दाद देणारे होते. यावेळी रायगड जिल्ह्यातील अनेक गोविंदा पथकाने हजेरी लावली होती. याची काही बोलकी क्षणचित्रे.
यानंतर जय भवानी जय भवानी गोविंदा पटक रोड खुर्द आपण तयारीत राहायचं आहे. शाबास, कमालीचा सहा तर पाचवा.
पुरेपूर फायदा घ्यायचा आहे. नियोजनबद्ध, अगदी कोणती चूक होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. सहकार्याला साथ द्यायची आहे.
कमान, सुंदर, जबरदस्त, ओके, सक्सेसफुल.
एक दोन लगेच लावणार चार. चार का पाच? पाच लावता येते का काय? काय? हळू हळू तिला पकड बरोबर. लाव वरती.
झुकेगा नहीं साला. यस, सक्सेसफुल.
ठीक आहे, नाही चला.
पुष्पा फ्लावर समझे क्या फ्लावर, हम फायर है. ही लाडकी एवढी छोटी सांगते. पुकार दिल्याशिवाय कुठला गोविंदा पुढे आणू नका. आम्ही
कार्यकर्ते तरी खाली बसा. कोळे साहेब.
गोविंदा पथकाचे नेतृत्व करतायत एक हाडाचा शिवसैनिक म्हणून ज्याच्याकडे नेहमी पाहिलं जातं असे चंद्रकांतजी लोखंडे या गोविंदा पथकाचे मार्गदर्शन करताना आपण पाहतोय. बघा किती चिमुकला वरती आलाय.
काय पप्पी दिली ना, आ दिल को छा गया.
बघा, तीन वर्षाचा गोविंदा शेवटच्या थराला जातोय, काय जिद्द असेल या गोविंदा पथकाला.
रायगड जिल्हा असोसिएशनचे कार्याध्यक्ष परम प्रमोद शेठ जांभेकर आणि असोसिएशनचे सदस्य योगी यांना विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावर या. सुंदर. चार पाचव्यासाठी प्रयत्न, शिस्तबद्ध टी शर्ट परिधान करून त्यांच्या ते अगदी मंत्रमुग्ध होत आहेत. खूप खूप धन्यवाद. Thank you D J. चला या, आपला सात थराचा मान, हा रोहेकरांचा अभिमान. चला या, मी ज्या गोविंदा पथकाचं नाव घेईन पण हा गोविंदा पथक पूर्णपणे बाहेर गेल्यानंतरच त्याने आत यायचं आहे, त्यामुळं या महत्वाच्या सूचनेकडे लक्ष असू द्या. चला, जय भवानी गोविंदा पथक रोठ खुर्द सात थरासाठी प्रयत्न करणार आहे. दुसऱ्या थरसाठी सज्ज झालाय. तिसरा सर, तिसरा थरावर सुद्धा गोविंदा चढले. सुरेख. तिसरा सर सुद्धा सज्ज झालाय. खूप सुरेख. चौथा सर, देवाचा जल्लोष आणि चार एक्क्याचा बादशाह म्हणला तो योगी.
पाच, पाच कमालीचा, सहा अतिशय सुरेख, सातवा त्यापेक्षा अजून सुरेख, जबरदस्त, शाबास शाबास, तसेच उतरा, सावकाश उतरा. शून्य इंजुरी, शून्य अपघात. आपला पाठीराखण जसं गेले तसंच खाली घ्या. रोडकर रोहाचा राजा काय याचे उत्तम उदाहरण द्यायचं आहे. अगदी शेवटच्या थरापर्यंत दुसरा थर सुद्धा तसाच उतरवायचा आहे. चला कमॉन, असती अजूनही शाबास.